सातारचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या गणपतीचे विसर्जन आज मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. शंभूराज देसाई यांनी हा गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला. पुढच्या वर्षी गणरायाने लवकर येऊन गणरायाची कृपादृष्टी महाराष्ट्रावर राहो ही अपेक्षा यावेळी त्यांनी गणरायाचरणी व्यक्त केली. डॉल्बीसाठी परवानगी मिळावी यासाठी सातारकरांनी मागणी केली होती. त्यानुसार न्यायालयाने आणि राज्य सरकारने घालून दिलेल्या नियमानुसारच न्यायालयाने घालून दिलेल्या मर्यादेनुसारच डॉल्बी वाजवून प्रशासन व सरकारला सहकार्य करावे असे शंभूराज देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. गणेशोत्सव झाल्यानंतर राज्यस्तरीय समन्वय समिती एकत्र बसून चर्चा करून आमच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांना महायुती म्हणून पुढे जायचे या अनुषंगाने साधक बाधक चर्चा करू, असे प्रश्न उद्भवणार नाहीत याची आम्ही सर्वच घटक पक्ष काळजी घेऊ असे सांगितले.
लावला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास नामाचा वाटपाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलमूर्ती गणपती बाप्पा जागी येऊन घ्या. तुम्ही राहिला घेतलं दर्शन सगळ्यांनी? गणपती बाप्पा, हा इकडं इकडं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
माझ्या घरातल्या घरगुती गणरायाचं विसर्जन आमच्या प्रथेप्रमाणे गौरी विसर्जनाच्या दिवशी होत असते. आज त्याप्रमाणे गौरींचं दुपारी विसर्जन झाल्यावर आता गणरायाचं विसर्जन झालेलं आहे. मोठ्या भक्तिभावानं आमच्या सगळ्या परिवारानं हा गणेशोत्सव साजरा केला. मी सुरुवातीच्या दिवशी सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की हा गणेशोत्सव आमच्या पारंपरिक पद्धतीनं आम्ही साजरा करत असतो. गणरायाचं आगमन ज्या दिवशी झालं त्या दिवशीपासून ते आज विसर्जन होईपर्यंत वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम घरामध्ये आम्ही आयोजित करतो, ते संपन्न झाले आणि पुढच्या वर्षी गणरायानं लवकर यावं आणि गणरायाचं कृपा कृपाछत्र महाराष्ट्र राज्यावर असंच राहावं अशी गणरायाचरणी गणरायाला निरोप देताना आम्ही सगळ्यांनी प्रार्थना केली.
साहेब, आता ह्या गणरायाच्या आग- आगमनात पण विसर्जनाच्या अनुषंगाने काही तिढा ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण गणेश मंडळांची इच्छा जी आहे ती मिरवणूक रात्री उशिरापर्यंत डॉल्बीला परवानगी मिळावी किंवा लेझर शोचा विषय असेल, त्याबाबत कशा पद्धतीचं?
ह्या बाबतीत माननीय न्यायालयाच्या न्यायालयाचे जे आदेश आहेत त्या आदेशाचं पालन करणं ही प्रशासनाची शंभर टक्के जबाबदारी आहे, सरकारचं ते कर्तव्य आहे. राज्य शासनानं आताच्या आजपासूनचे पुढचे चार पाच दिवस बारा वाजेपर्यंत वाद्य वाजवायला परवानगी दिली, वेळ वाढवून दिली देखावे दाखव देखावे खुले ठेवायला, आणि डॉल्बीला ह्याला कुठेही मनाई नाही. जो आवाजाची मर्यादा, डेसिबलची मर्यादा ही माननीय न्यायालयानं घालून दिलेली आहे, त्या मर्यादेत राहून डॉल्बी वाजवायला कुठेही मनाई नाही. आणि आजपासून तर बारा वाजेपर्यंत आपण परवानगी दिलेली आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं न्यायालयाचा सुद्धा अवमान होता उपयोगाचा नाही आणि प्रशासनाला सुद्धा सर्व मंडळांनी सहकार्य केलं पाहिजे. प्रशासन ज्या ज्या ठिकाणी कायद्याच्या चौकटीत राहून मंडळांना जिथं सवलती द्यायच्या तिथं नक्की प्रशासन मंडळाला सवलती देते.
साहेब, आपण udayanrajeंशी चर्चा करणार होता,
नाही, असं नाही मी कधी म्हटलं.
प्रेसमध्ये बोलला होता की आपण
अवगत केलं जाईल. माझे शब्द तुम्ही बघा प्रेसमधले, माझ्या अख्ख्या प्रेसमध्ये मी चर्चा करेन असं कुठं बोललो नव्हतं. जे कोर्टाचे डायरेक्शन्स आहेत, जी नियमावली आहे आणि जी सवलत पाच दिवस दिलेली आहे, या सगळ्या बाबतीतली माहिती ही माननीय खासदार udayanraje भोसलेंना अवगत केली जाईल असं मी म्हटलं होतं आणि पोलीस प्रशासनाने तशी माहिती त्यांना अवगत करून दिलेली आहे.
शिंदे गटाच्या काही अ, कार्यकर्त्यांचा अजितदादांवर आरोप करतो की ते कुठल्याही कार्यक्रमात येत नाही, काय येत नाही. ह्याच्यात दोन्ही गटात अ, वाद अ, सुरू झाले असं वाटतं.
नाही नाही मी काल बोललो ना ह्याच्यावर. हे बघा, अशा काही गोष्टी असतात. आग्रही भूमिका आमचे पदाधिकारी, सगळ्याच पक्षांचे पदाधिकारी आग्रही भूमिका घेत असतात, पण शेवटी त्यातनं समन्वयातनं थोडं समजून उमजून यातनं मार्ग काढावा लागतो. अशा गोष्टी घडणं योग्य नाही, पण तरीसुद्धा मी परवाच म्हटलं की आता गणेशोत्सव झाल्यानंतर जी केंद्रीय म्हणजे आमची राज्यस्तरीय समन्वय समिती आहे महायुतीची, ती समन्वय समिती एकत्र बसेल, आम्ही चर्चा करू आणि आमच्या सगळ्याच आजी माजी पदाधिकाऱ्यांना आपल्याला महायुती म्हणून पुढे जायचंय या अनुषंगानं आम्ही साधक बाधक चर्चा करून इथून पुढे असे प्रसंग उद्भवणार नाहीत याची सर्वच घटक पक्ष आम्ही काळजी घेऊ.
साहेब, एक वेगळा प्रश्न आहे. पालघर जिल्ह्यात अ, सामूहिक बलात्कार झालेली घटना घडलेली आहे, गुन्हे दाखल झालेला आहे, पण अशा घटना वारंवार घडत आहेत. काय आहे वाटतं?
कधी घडलाय प्रकार
का- काल परवा झालेला.
मला माहीत नाही. या पालघरमधली नेमकी वस्तुस्थिती काय आहे त्याची माहिती घेतल्यावर नेमकी काय वस्तुस्थिती ती जाणून घेऊ. परंतु महिलांवरच्या अत्याचारांच्या संदर्भामध्ये कठोर भूमिका पहिल्यापासूनच या महायुतीच्या सरकारने घेतलेली आहे आणि कुठेही अशी छेडछाडीचा प्रकार असेल, बघितलं असेल आपण आता सातारा जिल्ह्यातलं पाहिलं तर सिव्हिल क्लोथ म्हणजे साध्या वेशातले पोलीस, महिला पुरुष कर्मचारी सतत गणपती सुरू झाल्यापासून गस्तीवरती आहेत. पेट्रोलिंगचं प्रमाण आपण वाढवलंय. काही लोकांना आपण गणेशोत्सव कालापुरतं जिल्ह्यातनं तडीपार केलेला आहे. काही लोकांवर प्रतिबंधात्मक त्यांचे बॉन्ड घेतलेले आहेत. त्यामुळे सगळ्या बाजूनं पोलीस प्रशासन कडक कारवाई करते. महिलांवरती मुलींवरचे अत्याचार कुठेही सहन केले जाणार नाहीत. Okay, thank you.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता दहावी बारावी, एस टी पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर.
एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था Patil electronics institute Satara.
Patil electronics institute, Satara.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.